शंकरा रे मुजरा मानाचा.
भवानी होटिया भरलेल्या मान्य करून घे आणि एकत्र अर्पण करतो.
होय महाराजा,
त्या गजबरकी राजू आपल्या होटिया भरलेल्या मान्य करून.
होय महाराजा. नमस्कार मंडळी, माझं नाव राज तुकरू. पुन्हा एकदा स्वागत करतो सर्वांचं मी कोकणी राज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आमच्या गावची म्हणजे ग्रामदेवता देवी शिमगा चालू आहे आमच्या इकडे. तर देवी येणार आहे आमच्या गावची, महालक्ष्मी आईची पालखी येणार आहे आमच्या घरी. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आमच्या घरी महालक्ष्मी आईचं आगमन कसं करतात आणि नाचवतील पण आमच्या इथे पालखी. वाजले दुपारचे अडीच वाजून गेलेत, कारण नवसाचं जेवण होतं त्यामुळे थोडा लेट झाला, नाही तर दरवर्षी एक वाजता म्हणजे आमच्या इथे पालखी येऊन जाते. तर मंडळी, दुसऱ्या पार्टमध्ये दुसऱ्या भागामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला आमच्या दोनिवडे गावची महालक्ष्मी आईची पालखी नाचताना, खेळताना आणि गाणी वगैरे, खेळ, कोकणातील खेळ ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील, कसे नाचतात वगैरे. आणि अंगण वगैरे दाखवतो तुम्हाला. सगळ्या बहिणींनी तयारी केली आहे, कारण शिमगा म्हटल्यावर कोकणात जोरातच असतो. हे बघा, दाखवतो. ह्या साईडला हे होतं जेवण वगैरे. इकडं welcome ही तयारी केली आहे. इकडे रांगोळी काढली आहे या साईडला. हे घर आमचं आहे. अरे ऊन पण बघा, दुपारचे दोन वाजता खूप ऊन पडलंय. ह्या साईडला पूर्ण गोल रिंगण घातलंय आणि इकडे पण रांगोळी काढले. कदाचित मंडळी पालखी इकडून पण येईल, नाहीतर समोरून पण येईल, कारण गेल्या वर्षी ह्या साईडने आणली होती, पण अडचण होते ह्या साईडला. मग कदाचित आता सांगता येत नाही कुठून येईल ती. तर पुढच्या खळ्यामध्ये चालू आहे कार्यक्रम. हे बघा इकडं त्यांच्या, तर इथून येईल, आपल्याला बघायला भेटेल. परत हे गावातील मंडळी आहेत. हो, जेवलात काय? जेवण बिवण झालं तर आराम करा.
आता तुम्ही कुठले, कोणतं गाव तुमचं, वाडी कोणती?
गवलेवाडी.
हे गवळीवाडीवरून आलेत. नाही म्हटलं तरी पंधरा किलोमीटरवर आहे ना, पंधरा किलोमीटर जास्तच. तुम्ही तुम्ही पण तिथले. तुम्ही हे कातळवाडीचे आणि हे काय माहीत मंडळी, कारण हौस शिमगा म्हटल्यावर कोकणात हौशी माणूस म्हणजे म्हातारे बघा एवढे लांबून लांबून पंधरा पंधरा एक वाडी आहे ना, ते आमच्या गावाच्या सा म्हणजे खूप लांब आहे, पंधरा वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे, तिथून ही लोकं आलेत. तर हे बघा सजावट दाखवतो पालखीसाठी. दरवर्षी खालती जमिनीवर बसवतात, पण यावर्षी खाटीवरती बसवणार आहे. हे बघा गोंडे वगैरे, इथे पालखी बसणार आहे आणि इथे निशाण, हे हारबीर लावलेत. इकडे आई बसले आणि इकडे तयारी चालू आहे ह्या साईडला.
ह्याच्या वरच जात ना.
अरे एक नंबर, इकडे सदरा वगैरे घालून तयार होत आहेत काका.
निलेश राणे रोज घालता लेंग म्हणून घालावं लागतं.
ह्या साईडला काकी आहे
ते त्याचे किती आधार एक एक माहितीये.
सगळे ना, इकडे पण. तर मंडळी सगळे तयार रेडी झालेत, मी पण रेडी झालोय. आता फक्त म्हणजे पंधरा वीस मिनिटात आमच्याकडे पालखी येईल. तिथला थोडा कार्यक्रम झाला की लगेच चल मंडळी तुम्हाला दाखवतो डायरेक्ट आता पालखी येताना. या साईडला पूर्ण संपूर्ण तयारी झालेली आहे, फक्त पालखी यायची बाकी. इकडे फुलं पूजेसाठी, इकडे देवासाठी नैवेद्य, इकडे होटी, इकडे पण होटी आहे आणि इकडे पूजेसाठी, इकडे नवस, नवसासाठी गुळ, गुळ आणि नारळ.
शे खाली आली माझा. आय धावा ना काढून टाकू लागणार.
काय हा ठेवू त्याच्यात.
वर चढतच नाही.
तर मंडळी चला बघूया आता पालखी सोहळा तुम्हाला दाखवतो आमच्या घरचा संपूर्ण.
ठेव.
बाटली बाटल्या पाण्याची ती.
काय?
तू ह्या साईडला जा, मी इथे बांधतो. आता पकड.
रविवारी आता कोणाबरोबर? कुठे जा चाललाय?
हा कुठं
जातो बोलतोय मुंबईला जातो
राहतो की जातो? कोणासोबत?
मावशी बरोबर.
कोणासोबत? कशा कशा कधी झाले?
हा उद्या सोडणार कोण याला?
आई आणि काय बोलतात?
हा सोमवारी जाणार आहे.
परीक्षा आहे ना?
सोमवारी
आईला विचारलं काय बोलताय बघ जरा.
सोमवारी आहे ना, आठवी आहे ना, सोमवार डायरेक्ट पेपर
आईला विचारलं बघ काय बोलताय.
आईला विचारलं मग काय बोलताय? कसाले येऊन गेले नवरी घेऊन रामानाचा
चालू काय मी
शंकरा रे मुजरा मानाचा, अरे भोल्या शंकरा रे मुजरा मानाचा.
त्यांना पडत का नाही नाही, तू जाऊन ये पहिले, यांना सोडून ये मग फेऱ्या. मी येतो मग तिथे पैसे फटाक्यांचे जमा करायचे. वरच्या ना पैसे मला पेट्रोल पण भरायला जायचं ना. गॅस जरा बघून भरायला पाहिजे. मला
तू येतोय का?
फटाके आणायला जायचे ना तुला, पेट्रोल भरायला जायचं ना, मग फटाके आणायला तेव्हा जाऊया एका.
हा, पैसे आत्ताच घे काढू, बाहेर जाऊया जरा. पण साडेसातच्या आधी येऊया. साडेसातला आत जाऊया.
मुजरा मानाचा. नाही नाही मी नाही पडलो.
राज.
कारली कारली घे, कारली घे, बाबूच घे. आणि आमचा बाबू कुठे आहे?
तो काय बाप कारले घेते ना. दादा गेलो तिकडे.
पाचशे एक हा, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक रे करकरी. पाचशे एक.
आम्ही इकडे कारले, तो गपचूप तो गेलो तिकडे.
सोडू नका पाचशे. इकडे अगोदर जेवण राहिलेलो.
हा पप्पाच्या झोळीत आहे का?
बोल
पप्पाच्या झोळीत ह्याला पण घेतलं ना.
काय.
बाबूचे देऊन टाका, बाबूचे देऊन टाका. चला हे घे, हे कारल्याचे दिले काय?
भवानी होटिया भरलेल्या मान्य करून घे आणि एकत्र फळ कर.
होय महाराजा,
त्या गणपती राजो त्या भवानी आपल्या होटिया भरलेल्या आपल्या मान्य करून घे आणि एकत्र फळ कर महाराज.
होय महाराजा, होय महाराजा.
हा हा देव गणपती राजो तुला रवींद्र ठुकरून पोरगाच्या नवस ढेप बोलला होता, त्या जोट्या पुढे ठेवलेली आहे, ते आपली पावन करून घे महाराज.
बरं. सगळे चढवलं रे,
अजून काय
सगळे चढवलं पण काय बोलवलं.
एक हे ना कोयता ना.